या साईडला बघा त्यांचं एक घर, इकडे स्वातीताई आणि त्यांचे मिस्टर दादा सचिन दादा, इकडे त्यांची आई आहेत.
नमस्कार.
आई नमस्कार. हे त्यांचं घर आहे, असं मोठं एकदम खूप मोठं स्पेसियस घर आहे इकडे.
आताच घेतलं त्यांनी.
हा, आणि इंटिरियर पण छान केलं आहे. इकडे हा हॉल आहे एवढा मोठा.
ह्याच्यात कर.
हे आपल्या मसाल्यातच केलं का?
हो,
ओके.
आपल्या मसाला,
आपला पण आहे आणि जो काळा बनवते करते ना
त्यांचा काळा मसाला पण होतो.
आम्ही घरगुती जो बनवतो तो.
घरचा त्यामध्ये, म्हणजे दोन्ही मिक्स आहे.
तुम्ही घरी काळा काळा मसाला जास्त वापरतात
टोमॅटो.
हो.
विदर्भातला?
हा, विदर्भातला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो आहोत नाशिकमध्ये. नाशिकमधले काही दोन दिवसाच्या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, तर त्यामध्ये आम्ही फिरायला कुठे कुठे गेलो, ग्रे ग्रेप्स एम्बेसीमध्ये गेलो, त्यानंतर पंचवटी गोदावरीचा परिसर आणि इकडे द्राक्षांची बागा तिकडे फिरलो. आज परतीचा प्रवास असणार आहे. आज आम्ही चाललो रात्री परतीच्या प्रवासाला. रात्री गाडी आहे पावणे एकची काहीतरी, तर त्या गाडीने जाऊ. त्याच्या अगोदर आम्ही जिथे आता आलो आहे ते ठिकाण कुठलं आहे आणि ते कोण आहेत आपले मित्रमंडळी, खास करून व्हिडिओज बघतात गेल्या बऱ्याच वर्षापासून आणि त्यांचा आमच्याशी कॉन्टॅक्ट झाला, आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. नंतर मग नाशिकमध्ये आम्ही येऊन ट्रिप प्लॅन केला. तर त्यांची एक पूजा होती काल, त्यामुळे त्यांना काल भेटता नाही आलं. आता परतीचा प्रवास म्हटलं जायला भेटू, गप्पा गोष्टी होतील आणि त्यांच्या घरी आम्ही आज आलेलो आहोत. सकाळी इथे आलेलो, इथे बॅग ठेवल्या, नंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला गेलो. पण आता जाताना त्यांच्या घरी पुन्हा आलो आणि ते कोण आहेत तर या साईडला बघा त्यांचं एक घर, इकडे स्वातीताई आणि त्यांचे
हा.
नमस्कार.
मिस्टर दादा सचिन दादा, इकडे त्यांची आई आहेत.
हा.
आई नमस्कार. <laughs> आणि बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती भेटायचा, त्यांना पण भेटायचा होता, मसाले घ्यायचे <laughs>
हो.
हो.
आणि
स्वातीताई बरेच दिवस आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या, तर आमचा अ, जो प्लॅन होत होता तोपर्यंत त्यांच्याशी बोलत होतो आम्ही.
कॉन्टॅक्टमध्ये म्हणजे त्या हा कसं काय करायचं, कुठे येणार, पण आम्हाला दोन दिवस खूप कमी पडले आणि आज जाणार आहेत.
हा, कसं करायचं. हा.
तर नेक्स्ट टाइम म्हटलं निवांत येऊ, वर्षाने आम्ही दोघे येऊ.
हा, बरोबर.
तर नाशिक फिरायला खूप भरपूर आहे फिरायसारखं ना,
बरोबर.
बरोबर.
हो, भरपूर आहे.
आणि एका दोन दिवसात काय होणार नाही ते.
नाही.
तर आमच्या काय काय गोष्टी स्किप झाल्यात त्या पुढच्या वेळेस नक्की करणार आम्ही.
नक्की नक्की.
हा हा.
तर घर पण त्यांचं छान आहे, हे त्यांनी नवीनच आता घर घेतलेलं आहे. आम्हाला एक घर आवडलं.
अभिनंदन तुम्हाला नवीन
Thank
तुम्हाला अभिनंदन नवीन
घरासाठी.
you.
घरासाठी.
हा.
आणि त्यांचं पूर्ण घर पण बघितलं, बाबा भेटले, बाबा रूम मध्ये असतात आणि छान आहे घर तुमचं ओव्हरऑल.
हा.
तर आजचा बेत काय, असं काय करणार आहोत आपण?
आजचा बेत स्पेशल आपण नॉनव्हेज करूया.
<laughs>
स्पेशल काहीतरी आपल्याकडे.
आज
तुमच्याच मसाल्यामध्ये तुम्हाला स्पेशल काहीतरी करू आज.
त्यांना आपण मसाला आणलाय आणि सोडे आणलेत, सकाळी दिले, सकाळी भेटलो आम्ही.
सोडे.
हो.
आणि त्यांची दोन मुलं आहेत कोड, एक छोट्याचं नाव काव्या ना,
हो.
नव्या.
नाव्या, हा नाव्या आणि एक वैभव,
प्रज्वल.
हा.
प्रज्वल. त्याला प्रज्वल त्याचं खरं नाव आहे पण त्याला वैभव बोलतात.
हो. येस.
आणि आता जाऊया बाहेर कुठेतरी.
हो
हो.
ऑफिस पण तुमचं आहे इकडे.
हो हो ऑफिस.
तुमचं म्हणजे खरं प्रोफेशन इन्शुरन्समध्ये.
इन्शुरन्समध्ये, इन्शुरन्स And investment.
Okay. हे गेल्या एक दहा पंधरा वर्षापासून त्यामध्येच आहात,
हा.
हो, तेरा वर्षापासून.
दोघे एकत्र काम करतात.
हो.
तर ते आहे, त्यांचा नंबर देऊन कदाचित कोणाला इन्फॉर्मेशन असेल तर घेऊ शकतात. तर आता आम्ही
हो हो.
आणि ताई आम्हाला कधीपासून ओळखतात?
जाणार आहोत त्यांच्या ऑफिसला.
किती वर्ष झाले?
आ, पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले ना?
हो, पाच वर्ष पूर्ण झाले.
तर कॉन्टॅक्ट त्यांचा होता व्हॉट्सअप थ्रू मसाल्याच्या फोनवरती, पण प्रत्यक्षात म्हणजे बोलणं तसं व्हायचं, पण नाशिकची ट्रिप प्लॅन केली तेव्हा त्यांना कॉन्टॅक्ट केला.
हा. हा.
ते म्हटलं बिंदास या, आपण तुम्हाला गाईड करू. त्यांनी गाईड पण केलं, इकडे इकडे जाते जा करा.
हो बरोबर. आणि कोणतरी आपण ज्या आपण एरियामध्ये जातो कोण ना कोणतरी आपले सबस्क्रायबर मंडळी भेटतातच आणि आपल्याला.
आणि आज आपण ते द्राक्षांच्या ज्या बा मळ्यात गेलो तो यांचाच रेफरन्स, हा यांच्या रेफरन्सने गेलो सह्याद्री फार्म आणि तिथली सगळी माणसं.
हा. हा.
नेक्स्ट टाइम निवांत व्हिडिओ करू तिथला पण ना सह्याद्री फार्मचा.
Yes yes.
फक्त वेळ काढून या.
तर चला, हा वेळ काढून यायला लागेल. आता आम्ही चाललो यांच्या ऑफिसला, तिथून पुढचा काय प्लॅन असेल तर तुम्हाला ओव्हरऑल व्हिडिओ बघायला मिळणार आहे ना. इकडे त्यांचं हे मंदिर आहे. वा. आणि तुमचं मूळ गाव आहे ते वाशिमला, विदर्भामध्ये.
Washim जिल्हा, विदर्भ.
हो
तर तिकडे तुम्ही गावाला वर्षातून जात असाल ना?
हो हो
हो, वर्षातून दोन तीन वेळेस जाणं होतच.
हम्म, जाणं होतं. नाशिकमध्ये तर आम्ही जेव्हा व्हिडिओ सांगितलं येणार आम्ही नाशिकमध्ये, तर बरेच जण सांगायचे दादा या एक आपण मीटअप करूया, पण ते एका दिवसात दोन दिवसात शक्य नाही होत.
नाही शक्य नाही.
आता हा कदाचित व्हिडिओ बघतील त्या बदली दादा तुम्ही आला जवळ आलात <laughs> सांगितलंच नाही.
दर टायमाला असंच होतं.
हो.
मागे नागपूरला गेलं त्यावेळेला पण असंच झालं.
हा.
हम्म,
कसं आमच्या धावपळीमध्ये असतात ना, दोन दिवसासाठी येतो मग ते व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये.
हम्म. बरोबर. नाही, आठ दिवस तरी तुम्ही काढून या निवांतपणे, तेव्हा
हा.
असं यायला लागेल.
तुम्हाला बघता येईल.
हा, सगळं बघता येईल आणि
आणि सुट्ट्यांमध्ये या असं.
पण आता ह्या टायमाला कसं आपण द्राक्षांसाठी आलो होतो आणि ज्यावेळेला
सगळ्यांना भेटता येईल.
हो, बरोबर आहे.
मुलांचा परीक्षा वगैरे चालू होतं आणि घाई
ही घाई गडबडीत म्हणजे लवकर प्लॅन करायची यासाठी की द्राक्ष जर अजून एक आठवडा पंधरा दिवस लेट झाला असतो ना तर ते मिळालेच नसते.
एक तर हा. हो, मिळालीच नस
मिळालेच नसते.
हे त्यांचं घर आहे असं मोठं, एकदम खूप मोठं स्पेसियस घर आहे इकडे.
आताच घेतलं त्यांनी.
हा, आणि इंटिरियर पण छान केलंय इकडे. हा हॉल आहे एवढा मोठा. आम्ही असा त्यांना बोललो की पनवेलमध्ये आमच्या ह्याच्यामध्ये हॉल आणि किचन होऊन दिलं एवढ्या एरियामध्ये. हा,
हो छान आहे, म्हणजे अं, जागा छान मिळाली त्यांना घराचं खूप भारी केलं.
हम्म, आणि इंटिरियर पण त्यांनी खूप भारी केलं एकदम.
म्हणजे तीन वर्षापासून आम्ही बरेच म्हणजे चाळीस पन्नास फ्लॅट बघितले असेल, एवढं
हा.
हो ना.
सर्चिंग चालू होतं आमचं.
शेवटी मनासारखं
वा, इकडे हे किचन,
चालू हो, मनासारखं.
मिळालं.
किचन पण खूप मोठं आहे. इकडे हे डायनिंग सेटअप केलंय.
हे डायनिंग टेबल इथे
आम्ही
हो, इथे
केलंय का?
बघितलं सकाळी पूर्ण घर
केलेलं आहे आम्ही, फोल्डिंगचा करून ठेवला.
अरे वा.
बघितलंय आम्ही.
किचन मध्ये पण जागा चांग- चांगली
खूप छान केलंय.
हो हो, आणि तिकडे हे पण युटिलिटी, पण इथे मग तो कसं म्हटलं फोल्डिंग करूया,
मिळाली तुम्हाला. हा हा.
बरोबर
हा हा.
म्हणजे आपल्याला हा स्पेस पण हा यूज होऊन
बरोबर
बरोबर.
जातो सर्व.
बरोबर. हा ते काय
हम्म
आणि कसं आहे, हा आपल्याकडे हो नाही करत.
आपण काही दिवसभर यूज करत नाही, आपण जेवायच्या टायमाला घेतो.
हम्म,
आणि आपलं कसं महाराष्ट्रीयन पद्धत ही बैठकीची आहे,
बैठकीचे बरोबर.
बैठकीची हो.
त्यामुळे खूप कमी प्रमाणात आपण याच्यामध्ये डिनर करतो.
इथे बसतो.
आणि हे तुमचं घर एवढं आवडलं मला की एकदम सिस्टमॅटिकली त्याने इथे बनवलंय पण.
बरोबर बरोबर. सगळं सगळं व्यवस्थित बनवलं.
हा, आणि हे इंटिरियर तुम्हीच सगळं कॉन्सेप्ट आहे ना, हे सगळं इथे हे लावायचं, तिकडे ते करायचं, हे बघ वरती नाही केलं.
हो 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 हो, आम्हीच आम्हीच आम्हीच. हो, आपण काय आर्किटेक्ट वगैरे नाही लावला होता, स्वतःच डिझाईन केलं.
हा, आणि मोठं घर आहे, थ्री बी एच के. इकडे बाबांसाठी, आईसाठी वेगळं, त्यांच्यासाठी वेगळं, चिल्ड्रन रूम वेगळं, असं खूप छान बनवलेलं आहे.
हो.
इकडे हे आई आई बाबांसाठी केले, बाबा इकडे असतात. आणि हे प्रत्येकाला त्यांनी असं सिस्टमॅटिकली बनवले ना त्यांनी, म्हणजे सगळ्यांची त्यांनी काळजी घेतली. इकडे ते, आणि हे त्यांच्यासाठी इकडे एक आहे हा बेडरूम आणि वॉर्डरोब वगैरे.
मास्टर
हा मास्टर बेड आहे, अटॅच आहे, तो पण अटॅच आहे ना बाजूचा पण, हा पण अटॅच आहे आणि इकडे पण आहे तो पण अटॅच आहे.
हो, तो पण आहे.
आणि मोठे मोठे आता नाशिकमध्ये three B H K flat असं म्हणजे मुंबईच्या ठिकाणी असं घ्यायला गेलो ना तर एवढा मोठा स्पेस नाहीच मिळत. हे अटॅच आहे वॉशरूम इथे पण, वॉर्डरोब वगैरे त्यांनी छान स्वतःच सगळं डिझाईन केलंय. बाहेर बाल्कनी आहे इथे.
म्हटलं एक आठवण पण राहील आलेल्यानंतरची.
सिस्टम असते, बटन दाबलं आपण मोबाईलचं स्क्रीन हे करतो स्क्रीनचं तसं.
हा. हे कॉन्सेप्ट आता खूप चालले अशी.
हो.
हा पण अटॅच होता पूर्वी, इथे डोअर होता, त्यांनी मग ते नॉन अटॅच केला जेणेकरून कोण पाहुणे मंडळी आले तर हा यूज करता येईल कॉमन.
अच्छा, बरोबर.
आणि हा चिल्ड्रन रूम केलाय ना मुलांसाठी.
हो हो चिल्ड्रन.
वा. आणि हे सगळी त्यांनीच सगळं डिझाईन केले, म्हणजे कॉन्सेप्ट कलर.
मुलांनी केलेलं आहे, मुलांची, हा मोठ्या मुलांनी केलं डिझाईन, कलरिंग पण.
हा ना, ओके. इकडे एक बाल्कनी. आता आम्ही चाललोय यांच्या ऑफिसला.
हो.
बच्चे कंपनी आलेली आहे.
कुठे गेलेले खेळायला?
खाली गेलतो आता.
खाली गेलेला
इकडे नाव्या. हा
त्यांची आणि हा त्यांचा मुलगा.
हा मुलगा वैभव,
हा, तुझं नाव सांग. प्रज्वल ना? हा, प्रज्वल.
प्रज्वल.
हा, आणि तुझं?
प्रज्वलच म्हणून जास्त बोलतात ना तुम्ही घरी. आणि हा बघा इथे हा फ्रेंडली झाला आता.
हा
तो बोलतो इकडे घरीच जायचं आहे. मगाशी दुपारी बोलतो कधी जाणार आपण तिकडे, आवडलं इकडे.
हा, कधी जायचं? त्याला खूप आवडलं इकडे.
बोलतो मला गेम खेळायचे राहिलेत अजून तिकडे. <laughs> चला ऑफिस बघूया यांचं कसं आहे.
तो आम्ही ऑफिसला जाऊ आता ताईंच्या. हा,
हा त्यांचा खाली ग्राउंड फ्लोअरचा एरिया आहे.
अच्छा,
पोचल्या ऑफिसला, अगदी जवळ आहे, एक किलोमीटरच्या आतमध्येच आहे ना.
हो.
हा, पाचशे मीटर.
हम्म.
एवढे अवॉर्ड मिळालेले.
हो हो, एल I C आणि हेल्थ इन्शुरन्स.
जास्त एल I सीचे कामं जास्त असतात. हा, हेल्थ इन्शुरन्स छान आहे आणि दोघं मिळून करतात, त्यामुळे एकदम चांगलं चाललंय व्यवस्थित.
हा हा,
हा, हे ऑफिस छान आहे यांचं. म्हणजे पूर्वी इकडे हे रेसिडेन्शियल आहे की ऑफिससाठीच आहे ते सगळे?
रेसिडेन्शियल मध्ये फक्त दोनच आहेत ते, पण बाकी सर्व ऑफिसेसच आहेत.
हां हां, बाकी ऑफिसेस. हा, हे ऑफिस त्यांनी बनवलं, हे केबिन यांची.
हा हा.
हम्म, छान.
आतमध्ये. अच्छा,
मग तुमच्याकडे स्टाफ पण असतील ना?
हो, तीन मुलं आहेत ना.
हो, स्टाफ.
हां हां,
म्युच्युअल फंड साठी आहे, लाईफ इन्शुरन्स साठी आहे आणि जनरल इन्शुरन्स साठी आहे.
ओके.
आपल्याकडे दोन हजार लोकांचं काम आहे.
क्लायंट आहेत ऑलरेडी
तुम्ही किती वर्ष झाली याच्यामध्ये, ह्या फील्डमध्ये?
हो, दोन हजार.
पंधरा वर्ष.
पंधरा वर्षापासून याच्यामध्ये आहेत.
पंधरा वर्ष.
मग तुमचा नंबर मी शेअर करतो इकडे स्क्रीनवर, जर कोण कोणाला काही गायडन्स हवं असेल फायनान्शियल किंवा इन्शुरन्स रिलेटेड,
काही हरकत नाही. नक्की.
येस.
तर ते तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट यांना करा. आणि कोण नाशिकमधले असेल तर ते बरं पडेल ना तुम्हाला, भेटता
हो हो.
नाही, तसं आपलं पूर्ण महाराष्ट्रात काम आहे.
येईल. मुंबईत पण आहे ना?
मुंबईत, मुंबई, पुणा,
आपण फॉरेनला पण देतो,
हो,
चेन्नई, हा
फॉरेनला पण देतो.
ओके.
हा.
Global N R I client पण आहे.
हो
हो ना, चालेल, नंबर देऊ. काय एवढं आपली चांगली माणसं संपर्कात आहेत तर त्यांचा फायदा कोणतरी चांगला पण चांगल्या लोकांपर्यंत होऊ द्या,
हो
हो द्या, बरोबर बरोबर.
तर ते छान वाटलं. आणि इकडेच बाजूला त्यांचं रोड टच आहे ना हे, एकदम बाजूलाच रोड आहे बघा, तिथेच ऑफिस आहे.
हो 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 हो.
म्हणजे आमच्याकडे जी पहिली व्हिजिट असते त्यांचा आम्ही असं छानपैकी सत्कार करतो.
हा, ऑफिसला म्हटलं चला बघूया फक्त, पण ते हे सत्कार वगैरे माहिती नसतं.
हा, नाही माहिती खरं.
आधार तिथे महाराष्ट्राचा असं.
Thank you thank you.
हा.
आम्ही ऑफिसवरून आता आलोय. चाट मसाला इकडे पूर्ण पाणीपुरी <laughs> आणि शेवपुरी असं जरा काहीतरी बोललं, जरा काहीतरी खाऊया.
दादा आणि ताईने सांगितलं की आपण थोडा नाश्ता करूया.
हा ते म्हटलं इकडे जाऊया, ते येत असतात तिथून ऑफिसमध्ये कधी, तर म्हटलं जाऊया काहीतरी.
बोलले चला थोडा नाश्ता करूया.
हा <laughs> शेवपुरी. इकडे बाजार म्हणजे असा मच्छीचं दुकानच आहे मोठा. मुंबईतनं मच्छी येते इकडे आणि ती इकडे विकली जाते. तर इथे बघूया मच्छी काहीतरी घेऊया. संध्याकाळचं जेवणाचा बेत करायचा आम्हाला काहीतरी. रेट आहेत का इकडे? मच्छी आपल्या कोकणातच येते. हे बघा. समुद्रातली कोळंबी सातशे रुपये किलो इकडे. पॉन्डची सहाशे रुपये. क्लिनिंग वगैरे करून मिळतं सगळं इकडे सिस्टमॅटिकली. आपल्याकडे मच्छी कधी कधी नसेल ना तर यांच्याकडे सगळी मिळणार, एवढी सगळी मच्छी मिळते बघा. पापलेट, हलवा, चितळा, दाडा, घोळ मासा, मुशी सगळं आहे. टुना वगैरे, करली, गोगरा मासा. रेट पण आहे बघा, डायरेक्ट क्लीन करूनच मिळणार. मालक आहे तिकडचे. आणि यांचे तीन ब्रांच आहेत ना नाशिकमध्ये.
हो, Arya sea food.
काय नावाने आहेत? Arya sea food. आम्ही पण कोकणातलेच आणि गप्पा झाल्या ना, यांचा माल कसा येतो, कुठून येतो, काय येतो. चला येऊ नेक्स्ट टाइम पण पुन्हा. हा लेखानगरचा मार्केट आहे हा, दररोज मार्केट असतो भाजीचा.
ओके, चालेल.
रविवारची जास्त गर्दी असते हा. आम्ही लेखानगर पासून दुसऱ्या साईडला आलो आता. इकडे पण chicken आणि मटनची खूप दुकान आहेत. मटन घ्यायचं होतं ऍक्च्युली, पण त्यांचं दुकान एक ठरलेलं आहे तिथे मटन संपलं होतं. मग आम्ही म्हटलं chicken घेऊया इकडे काहीतरी.
टाइमपास चाललाय, जेवण बनवते ताई, बाबू प्रज्वल आणि हे आता.
हो, आणि आम्ही बराच टाइम झाला आता इकडे बसलोय.
हा
आम्ही बाजारात गेलो होतो, इथं chicken घेऊन आलो, फिश झिंगा घेऊन आलो आणि सूप.
हा हा इकडे प्रांजू प्रज्ञू इकडे सूप पित आहेत, chicken सूप. <laughs>
आमचं कॅरम चाललंय.
हा काय म्हणते बाकी तुम्ही?
झाला.
ठीक आहे ते.
<laughs> जेवण होतंय इकडे. आमच्या ताई खास आमच्यासाठी मेहनत घेत आहेत एकदम जेवणाचे. इकडे chicken बनवत आहेत, तिकडे कोळंबी वगैरे पण आणले, बरंच काय धावपळ आहे त्यांची.
नाही, काही नाही.
<laughs>
आपल्या माणसांसाठी काही धावपळ नसते.
आ, तरी तेवढा वेळ देताय तुम्ही आमच्यासाठी.
नाही नाही, तरी तुम्ही कमी वेळामध्ये आलेले आहे.
इकडे आ,
नेक्स्ट टाइम याल तर वेळ काढून या.
नक्की नक्की. छान आहे त्यांचं घर पण. आणि इकडे त्यांनी chicken पहिले बॉईल करून घेतले, त्याच्यानंतर फोडणी देत आहेत ना.
हो.
हा.
बर.
ह्याच्यात कर.
हा,
हे आपल्या मसाल्यातच केले का?
हो,
आपल्या मसाला,
ओके.
आपला पण आहे आणि जो काळा बनवते करते ना
त्यांचा काळा मसाला पण असतो.
आम्ही घरगुती जमवत होतो.
घरचा त्यामध्ये, म्हणजे दोन्ही मिक्स आहे.
तुम्ही घरी काळा म- काळा मसाला जास्त वापरतात
टोमॅटो
हो.
आई,
विदर्भातला?
हा, विदर्भातला.
<laughs>
विदर्भात
पप्पा, हे बघा, माझा आणि तुमचा फेवरेट प्लेअर दादाचा, माझा आणि पप्पाचा हा आहे.
अं, हा कुठला आहे? ओके.
लेअर.
हा हा दादाचा आहे.
अच्छा, हा,
कोण आहे? रोहित शर्मा.
हा आणि हा आईचा आहे.
अच्छा अच्छा, धोनी.
ओके. दोन्ही नाचू नको प्लीज, शांत बस.
घरी आपण जेवतो त्यात मजा वेगळी आहे.
मला ह्याची खूप भीती वाटते.
हा, हॉटेलमध्ये गेलो असं.
हा मग हा
हा, तेच.
<laughs>
हा, घरगुती ते घरगुती.
हो. ताईच म्हटलं घरीच बनवूया, दादा म्हटलं घरीच करूया, कारण काय हॉटेलला जायचा
आम्हाला पण
सकाळीच बोलली होती
प्लॅन होता.
द्या, आम्हाला पण द्या
मी.
अं, हा, येतील येतील.
कधीतरी एक दिवस पाहुणचार करायचा.
हम्म.
येऊ येऊ, गावी येऊ आम्ही.
पण सगळ्यांचं बिझी शेड्यूल असतं ना.
हा,
हो, प्लॅन करू आता, बघूया मे महिन्यात.
हो, हा,
नाही, जेव्हा तुम्ही असाल ना तेव्हाच येऊ फोन करून आम्ही.
बरं.
नक्की नक्की.
ते ना वाजता आम्ही इथे बसतो.
आजीच्या बाजूला बसणार आहे का? आजी बोलते का आई बोलते?
नाही, आईच्या.
आई बोलते. हा,
नाही, आजीला काय बोलते?
हा, तू तिथंच बस मग.
आई बोलते.
आजी बोलते का?
दाबू का तरी? नॉर्मल.
अच्छा, मम्मीला आई बोलते.
मम्मीला आई बोलते.
हा.
काय पण नको.
हा, एक द्या बस, जास्त नाही खात ती.
एकच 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 दे तिला पीस.
बर.
छोटेवाला दे.
हा, तिकडे कोकणामध्ये छोटे छोटे करतात ना.
हा, आमच्याकडे खूप छोटे करतात.
हा, बघितलं आम्ही.
हा.
ती जास्त नाही खात chicken.
आणि इथे बस.
ओके.
चला, इकडे वर्षा chicken नाही खात ते तिला कोळंबी.
कधी जास्त. हा हा
chicken सोडल्यासाठी महिना झाला ना, महिना दोन महिने झाले काय ते.
हा
कोळंबी आम्ही गेलेलो बाजारात आणायला. प्रांजू प्रज्ञू बसले तिकडे, नाव्या बसले इकडे, ताई आहेत, आई आहेत, बाबा आहेत तिकडे, परत तिकडे वैभव सुद्धा बसणार आता.
हा हा.
बस जा.
आणि सगळ्यांची मेजवानी मस्त इकडे दादा आहेत. छान झाला बेत. आम्हाला थोडा लेट झाला, साडे दहा वाजायला आले. जेवण बनवत आम्हाला उशीर झाला आणि जेवण आहे.
ताईंच्या हातचं जेवण आहे सगळं. हा, खास त्यांच्या त्याने आमच्यासाठी एवढी मेहनत घेतली.
अं, मेजवानी असते म्हटलं घरीच करूया बेत.
हा, हो हो.
तर जेवणाचा बेत आहे आमच्याकडे. इकडे या जेवायला सगळे. छान केलं, thank you so much त्यासाठी. इकडे भात आहे, chicken आणि कांदा टोमॅटो सगळं आहे.
हे घ्या तुम्ही पण प्रॉन्स घ्या सगळ्यांनी.
कोळंबी फ्राय केली आहे. ग्रेव्ही कशी झाली?
मस्त झाले एकदम छान, आपल्या गावाच्या पद्धतीने मस्त एकदम खूप छान झाले.
छान ना? हम्म, प्रांजूला chicken पण आवडलंय, पण प्रज्ञूला आवडलंय, सगळ्यांना छान केलंय ताई, एकदम मस्त हा.
Thank you.
ताईंच्या पण हाताला मस्त छान टेस्ट आहे.
<laughs> हाताला चव आहे, सुगरण आहे एकदम.
हो हो
आणि कोळंबी फ्राय पण केली, तवा फ्राय. या जेवायला. नाशिकमध्ये मच्छी फ्रेश येते ना येऊ?
हो.
हो,
हम्म. जवळ.
आर्या पुढं, आर्या पुढे तिथं छान मिळेल.
हम्म. हो ना, आर्या सी सी फूड.
हा.
हा, आर्या सीट.
हम्म.
अंकल, मी ही रांगोळी काढली.
चला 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 चला.
अंकल,
वा वा वा, मस्त. सकाळी पण तूच काढलेली का?
नाही, ती आईने काढली होती.
हा ना.
अंकल बोलतो पप्पा.
हा, मग तू तुझ्या बाप्पाला.
तुम्हाला अंकल बोलते.
हा, मग काय बोलणार? <laughs> आम्ही सकाळी इकडेच उतरलेलो.
रात्रीचे राऊंड मारायला आले बाहेर आम्ही जेवण करून.
फॅमिली एकदम आपल्या घरच्यासारखी, जसं खूप भारी वाटलं म्हणजे मिक्सअप झालं.
हो, आमची गाडी आहे ना पावणे एक वाजताची आहे, तर आम्ही बारा वाजता इथून निघणार. दादा म्हटलं जवळ आहे की का वीस मिनिटात पोहोचणार तुम्ही स्टेशन रोडला. मग आम्ही इथून ओला करूनच जाऊ. तर मग इथे निवांत आम्ही जरा आहोत. आता अकरा वाजले, जाऊन एक तास तरी आम्ही आहोत त्यांच्याकडे, नंतर निघणार. नाशिकमधला रात्रीचा माहोल बघा. इकडून सरळ गेलो की पाथर्डी मुंबई जायचा रस्ता आहे, वडनेर वगैरे, श्रद्धा विहार, पांडवनगरी. नाशिकला येऊन नाशिकची द्राक्ष आम्ही खूप खाल्लीत. खूप सारे द्राक्ष खाल्ली आणि गोडी द्राक्ष आहेत एकदम. आज आम्ही द्राक्षांच्या मळ्यात पण जाऊन आलो. आता आलो पुन्हा एकदा घरी. साडे अकरा वाजायला आलेत, पंधरा वीस मिनिटात निघणार आम्ही. खूप गोड आहेत त्या.
मुलं गाडीत खातील.
झाली
त्यात पण द्राक्ष टाकलीत काय?
हा.
हा, द्राक्ष घातलीत की काय याच्यामध्ये? <laughs>
नाही द्राक्ष आहेत ना,
द्राक्ष नाही ना? हा.
द्राक्षाची पण भेटते फ्लेवर, पण म्हटलं तू हा
नाही, ते बोलले द्राक्ष टाकून करूया आपण. <laughs>
असंच बोलले ते.
हा,
मजा
हा, मजा करत होते.
द्राक्षासोबत आईस्क्रीम असं बोललो.
असा हा द्राक्ष सोबत आईस्क्रीम.
हा,
वेळ करा.
हा, हो नक्की फोटो पाठवेन तुम्हाला.
गावी गेलं की आम्हाला बोलू. हा हा
आता ओळखशील ना काकींना तू? व्हिडिओ मध्ये ओळखशील की नाही काकी काकींना?
नाही
आपण कुठे आलो सांग आता. ह्या गावाचं नाव काय एरियाचं सांग, माहिती आहे तुला? मगाशी बोललो ना, कुठे आलो आपण? नाशिक. काय?
नाशिक.
हा, कलानगर, इंदिरानगर, नाशिकला आलोय आपण.
कलानगर, इंदिरानगर, नाशिक.
ओळखेल ना तो.
आता तो मोठा झाल्यावर बघशील तेव्हा वाटलं हा लहानपणी कुठे गेलेलो मी. तू तो <laughs> आम्ही आमचं म्हातारं वय होईल तेव्हा.
तेव्हा पण आम्ही वेगळे दिसू थोडे.
आ?
तुम्ही मोठे व्हाल, आमचं उतरतं वय होईल.
हा,
त्याचे पानं गेले रे, येऊन पण राहिले.
हो, ग्रीन येतील आता.
पिंपळा काय ते?
हो.
तर चांगलं झालं इकडे, जमलं चांगलं व्यवस्थित.
संपर्कात राहा.
संपर्कात राहा.
कामामध्ये आपण कधी कधी विसरून जातो, पण ते मध्ये मध्ये असू द्या.
हो, भेटत राहू आपण.
नाही केलं.
फोन फोन आपण करत राहू मध्ये मध्ये. नाही तुम्ही मुंबईला कधी आलात तर पनवेलला जरूर या.
येस येस, हो शंभर टक्के.
हा, thank you.
Thank you so much.
Pragya thank you बोलतोय. हा Pragya,
Say thank you.
तुझा बर्थडे गिफ्ट.
प्रज्ञाचा बर्थडे गिफ्ट.
रिक्षा आली. ए, आम्ही ओला बुक केलं, इथून चाललो स्टेशनला. आता वाजले सव्वा बारा, पावणे एकची ट्रेन आहे.
Bye.
Bye bye, <laughs> thank you. चल हे भाऊ बाय.
बाय.
ताई भेटून मस्त वाटलं.
होय चला भेटू
आम्हाला पण छान वाटलं एकदम तुम्ही आले.
तुमची एकदम खूप मनापासून इच्छा होती भेटायची.
लवकरच. हा, आणि आमची पण इच्छा होती, सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली. <laughs> बाय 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 बाय.
चला बाय ताई, बाय. हो नक्की कॉल करते पोहोचल्यावरती.
तुम्हाला व्हॉट्सअप वगैरे करतो.
हा bye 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 bye.
चला bye bye, take care, bye bye. चला <laughs> Bye bye. रिक्षाने आम्हाला सोडलं आता. आम्ही साडेबारा वाजता बरोबर पोहोचलो इकडे. तिकडे आपली गाडी येते, प्लॅटफॉर्म तीन वरती येईल आपले. हा इथून चला. तिकीट वगैरे काढले कन्फर्म. आता मगाशीच झाली, चार्ट बनला तेव्हा. दादर सुपरफास्ट ट्रेन आहे. मालगाडी बघतो, मालगाडी. लोकमान्य टिळक टर्मिनस वरून ही पुरीला जाणारी ट्रेन आहे, पुरी एक्सप्रेस. काय बोलतोय बघू?
मस्तीच्या मूड मध्ये आहे.
गेमच्या मोडमध्ये का प्रांजू? गेम मोड मध्ये आहे.
ही गाडी आहे.
हे पुरीला चालले. हावडा एक्सप्रेस आले, हावडा, हावडा मुंबई. सगळ्या बहुतेक ट्रेन येतात तिकडे.
ही ट्रेन आहे. अप्पा, ही ट्रेन आहे.
आपली ट्रेन आता येते. तुला झोप नाही आली? गाडीत झोपणार तू आता?
आता आली.
आपली ट्रेन आली इकडे, one two one three two ट्रेनचं नाव आहे, साईनगर शिर्डी दादर सुपरफास्ट एक्सप्रेस. तिचं टायमिंग इकडे बारा बावन्नला वगैरे येते येते एकच्या आसपास येते. एक वाजून गेले, एक सहा झाले. आपला ए वन कोच आहे. अजो मम्मी सोबत झोपशील की बाप्पा सोबत झोपशील? झोप आले आता.
मम्मी सोबत.
आमची आता सीट मिळाली आम्हाला. आमची ही आर एस सी सीट असते ना, बोलतात ना, ॲडजस्ट करायची असते सीट एकामध्ये अशी समोर समोर, ती कन्फर्म झाले.
इकडे बघायला पण आहे.
प्र प्रज्ञूने मी इकडे जोडले, वर्षाने प्रांजल तिकडे. दोन सीट कन्फर्म झाले, तीन बुकिंग केलेले. प्रज्ञूची नो बर्थ होती, म्हणजे हाफ चार्ज लागतो पण बर्थ नाही असं. चला good night.
Good night.
Sainagar Shirdi Dadar superfast express इस गाड़ी से आए हुए सभी यात्रियों का हार्दिक स्वागत है। कृपया आप अपने टिकट तथा पासेस निरीक्षण के लिए तैयार रहिए।
चार वाजले
This is Thane
तर पाचची गाडी आहे, सव्वा पाचची आम्हाला पनवेल.